नवरात्र महोत्सवानिमित्त पंढरपूर येथील क्रांतिसिंह नाना पाटील तरुण मंडळ व आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव मित्रमंडळ यांच्या वतीने यंदाच्या वर्षी भव्यदिव्य अशा श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. नेहतराव परिवाराच्या वतीने नवरात्र महोत्सवाचे यंदा अठ्ठेचाळीसावे वर्ष असून प्रत्येक वर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण देखावे साकारण्यात येत असतात. यापूर्वी साई मंदिर, तुळजाभवानी मंदिर, केदारनाथ मंदिर, बद्रीनाथ मंदिर, उज्जैन मंदिर, जयपूर पॅलेस, गणपतीपुळे, अमरनाथ असे अनेक प्रतिकृती उभ्या करून पंढरपूरमधील नागरिकांना एक पर्वणीच असते. अगदी त्याचप्रमाणे याही वर्षी भव्य असे साठ बाय नव्वद यामध्ये श्रीराम मंदिर उभे करण्यात आले असल्याची माहिती संतोषभाऊ नेहतराव यांनी दिली. या नवरात्र उत्सवामध्ये आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पंढरपूर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी गंध मराठी मातीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला असून दिनांक सव्वीस सप्टेंबर महाआरती व राज्यस्तरीय डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर सत्तावीस सप्टेंबर रोजी सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे प्रस्तुत शिंदेशाही कार्यक्रम, तर दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी डान्स स्पर्धा व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सामाजिक गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. दिनांक तीस सप्टेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिर, होम मिनिस्टर स्पर्धा, तर दिनांक एक ऑक्टोबर रोजी दांडिया व दोन ऑक्टोबर विजयादशमी असे सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या महोत्सवामध्ये दररोज फराळाचे वाटप करण्यात येते. सध्या देशात सर्वत्र अयोध्या येथील भव्यदिव्य अशा श्रीराम मंदिराची चर्चा होत असून अनेक भाविकांनी प्रत्यक्षात अयोध्या येथे जाऊन श्रीरामाचे दर्शन घेतलेले आहे. मात्र इच्छा असूनही काही नागरिकांना अद्यापही अयोध्येला जाता आलेले नाही. त्यामुळे त्या नागरिकांची इच्छा अगदी आपल्या पंढरपुरात पूर्ण व्हावी या हेतूने श्रीराम मंदिराची भव्यदिव्य अशी प्रतिकृती पंढरपुरात संतोषभाऊ नेहतराव मित्र मंडळाने उभी केलेली आहे. विशेष म्हणजे संतोषभाऊ नेहतराव हे पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रातील मोठे व्यक्तिमत्व असून त्यांनी त्यांचेसह त्यांचे बंधू सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव या तीनही बंधूंनी पंढरपूर नगर परिषदेचे नगरसेवक पद भूषवलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री सौ सुमनताई नेहतराव यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. नेहतराव परिवार हा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे निष्ठावंत असून त्यांच्या माध्यमातून संतोषभाऊ नेहतराव यांना थेट दिल्ली येथील केंद्रीय कमिटीचे उपाध्यक्षपद मिळाले होते. त्यामुळे राजकारण करीत असताना सामाजिक उपक्रम राबवण्याचे काम नेहतराव परिवाराने आजपर्यंत केले आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या पदाच्या निवडणुकीत संतोषभाऊ नेहतराव यांनी लक्षवेधी मताधिक्य मिळवले होते. तसेच आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला असून आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव यांनी नगराध्यक्ष पदासाठी तयारी केल्याचे काल माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे संतोष नेहतराव यांनी नगराध्यक्ष पदासाठी दंड थोपटले असून त्यांना मानणारा मोठा वर्ग पंढरपूर शहरात कार्यरत आहे. संतोषभाऊ नेहतराव हे नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे नेतृत्व म्हणून ओळखले जाते. यंदा त्यांनी नवरात्र महोत्सवानिमित्त श्रीराम मंदिराची उभारलेली प्रतिकृती सध्या लक्षवेधी ठरत आहे. सदरचे उपक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट संजय माने, देविदास कांबळे, अमरसिंह चव्हाण, अध्यक्ष निखिल नेहतराव, उपाध्यक्ष अमोल परबतराव, सचिव श्रीकांत शिंदे, रत्नाकर पिसे, अनिल लोकरे, समाधान लोखंडे, पंकज पवार, किरण माने, महादेव बोरकर, अमर लोखंडे, समाधान पाटोळे, अजय मगर, श्रियेश अभंगराव, सागर लोखंडे, सागर लोंढे, अक्षय पोद्दार, ऋषिकेश रायबन, माऊली कुंभार आदी परिश्रम घेत आहेत.
क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाईल. यावर्षी नवरात्र महोत्सवाचं आमचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. नवरात्र महोत्सव निमित्त आम्ही इथं अयोध्येचं राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे. त्याची प्रतिकृतीचा लाभ घेण्यासाठी किंवा प्रतिकृती बघण्यासाठी देवी भक्तांना येणाऱ्या तेवीस तारखेपासून हे मंदिर उघडं केलं जाईल. तसेच बावीस तारखेला आमच्या मंडळाची दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणूक निघते, त्याप्रमाणे मिरवणूक निघेल. मिरवणुकीचं आकर्षण असेल दांडिया, कोळीगीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच ढोल पथक आहे मंडळाचं, मंडळाची लेझिम संघ आहे. अशा अनेक कार्यक्रमांनी ही मिरवणूक पंढरपुरा पंढरपूरमध्ये सगळ्या भागातून काढली जाईल. पंढ लक्ष्मी पॅलेसपासून भोसले चौक, अर्बन बँक, जुनी पेठ, नाथ चौक, चौफाळा आणि शिवाजीनगर तसंच सावरकर चौकापर्यंत अशी मिरवणुकीचं स्वरूप आहे. तेवीस तारखेपासून आमच्या मंडळाचे जे कार्यक्रम चालू होतील, दरवर्षीप्रमाणे ते कार्यक्रम चालू होतील. देवीची दररोजची आरती असेल, त्यानंतर महाप्रसादाचं वाटप असेल, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम जे ठरलेले आहेत त्याप्रमाणे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही मंडळाच्या मार्फत रक्तदान शिबिराचं दुर्गाष्टमी दिवशीचा कार्यक्रम जो फिक्स आहे तो केलेला आहे, ह्या वर्षी तो पण आहे.
महिलांसाठी दरवर्षी आम्ही इथं महाआरतीचं आयोजन करतो. महाआरतीचं आयोजन ह्यावेळेसही आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. महिलांसाठी दांडिया गरबा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच शिंदेशाहींचा एक कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला ठेवलेला आहे. पंचवीस तारखेला आमच्या मंडळाच्या वतीने आरती क्रिएशनचा एक सांस्कृतिक कार्यक्रम स्टेजवर संध्याकाळी सात ते नऊ सात ते दहा या दरम्यान तो कार्यक्रम स्टेजवरच केला जाईल. अशा प्रकारे आम्ही ह्याच्यापूर्वी पण गेल्या अठ्ठेचाळीस वर्षातले मी आणि आमच्या अगोदरच्या पिढीनं जी कार्यक्रम इथं राबवले त्याप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम सगळे आहेत. ह्याच्या अगोदरचे सगळे देखावे आपण सगळ्यांना ज्ञात आहेत. ह्या वर्षीचा देखावा राम मंदिराचं उद्घाटन झाल्यापासून बऱ्याच भागातून लोक राम मंदिर बघण्यासाठी अयोध्येला जात होते. स समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ही गोष्ट नाही पोचली तर आम्ही एक प्रयोग करतोय की समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपतूर ही गोष्ट पोचावी म्हणून हा प्रयोग करून प्रत्येकाला राम मंदिराचं दर्शन व्हावं म्हणून ही राम मंदिराचं देखावा आम्ही ह्या वर्षी केलेला आहे. ह्या पूर्ण कार्यक्रमात दहा दिवसाचा दहा दिवसाचा कालावधी आहे. पहिल्या दिवशी मिरवणूक होईल आणि दसऱ्या दिवशी सांगता होईल.
देखाव्याचं उद्घाटन तर तुम्ही म्हणालात की खासदार साहेब येणार आहेत, काय सांगू?
देखाव्याच्या उद्घाटनाचा जो तेवीस तारखेचा देखाव्याचं उद्घाटन होईल संध्याकाळी सहा वाजता, त्याच्यासाठी आम्ही पाहुण्यांना निमंत्रित करतोय. आम्हाला दोन दिवसात पाहुण्यांचं निमंत्रणाचं येस नो कळेल.
अ,
मैदान कुठलं असणार आहे कार्यक्रमासाठी यावर्षी?
ह्यावेळेस मैदान आपल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून जाताना लेफ्ट साईडचा जी पेट्रोल पंपाच्या अलीकडची बाजू आहे सगळी, दरवर्षी आम्ही आता तीन चार वर्ष तिथंच करतोय कार्यक्रम.
पंढरपूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना तुम्ही पुरस्कार देतायत, मग काय वाटतं तुम्ही यावेळेस कोणते पुरस्कार निवडले आहेत आणि काय सांगू?
आम्ही दरवर्षी सामाजिक पुरस्कार जी देतो, जी सामाजिक क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करणारी लोक असतात त्यांना एक त्यांच्या पाठीवर थाप पडावी की इथून पुढे त्यांना त्यात प्रोत्साहन मिळून त्या लोकांनी आणखी त्यात कार्य करत कार्यरत राहावं ह्या दृष्टीनं हा आमचा ज्यावेळेस प्रयत्न असतो. आणि ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आमच्या मंडळाने केलेली ही दरवर्षीची पुरस्काराची कार्यक्रमाची ठरलेलं आहे.
भाऊ, नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही संपूर्ण पंढरपूर शहरात पोहोचता. मागील वेळी देखील तुम्ही निवडणूक लढवली होती नगराध्यक्ष पदाची. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालीला वेग आलाय. अ, काय सांगू शकाल, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षासाठी तुमची तयारी आहे का किंवा तुम्ही इच्छुक आहात का?
शंभर टक्के तयारी आहे आमची, फक्त आम्ही आता आरक्षणाची वाट बघतो.